कंपनी आपल्या हक्काचे कंपनी आपल्या हक्काचे अरे कंपनी आपल्या हक्काचे अरे कंपनी आपल्या हक्काचे अरे कंपनी आपल्या हक्काची अरे खाजगीकरण अरे खाजगीकरण की आता असं घालण्याची शक्यता आहे सगळ्या गोल्या कॉलची शक्यता आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी टोरेंटो आपल्या हक्काचे अरे कंपनी आपल्या हक्काचे अरे कंपनी आपल्या हक्काचे अरे कंपनी आपल्या हक्काचे अरे कंपनी आपल्या हक्काचे नाही कुणाचा बाप अरे खाजगीकरण करा करा अरे खाजगीकरण काय मागलं आज देशभरामध्ये आपण पाहिलं असेल की सरकारी आस्थापना आहेत आणि सरकारी वीज कंपन्या आहेत याचं खाजगीकरण करण्याचं धोरण हे केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या मार्फत चालू आहे गेली दोनशे एकोणीस दिवस उत्तर प्रदेश राज्यामध्ये खाजगीकरणाविरुद्ध वीज कर्मचारी संघटना ह्या त्या ठिकाणी लढा देत आहेत त्या लढ्याला आणि त्यां त्यांच्या क्रांतिकारी चळवळीला सलाम म्हणून आजचा हा संप आहे त्यासोबतच महाराष्ट्र राज्यामध्ये ही महावितरणसारखी कंपनी जी आहे या कंपनीमध्ये अदानी पॉवर असेल टाटा पॉवर असेल टोरंट पॉवर असेल या कंपनींना समांतर वीज परवान्यासाठी परवानगीसाठी अर्ज त्यांनी दाखल केले आहेत आणि आपण पाहिलं असेल तर महावितरणचे जे नप्याचे भाग आहेत ज्या ठिकाणी औद्योगिक आणि वाणिज्य ग्राहक जास्त आहेत असे भाग फक्त त्या खाजगी कंत्राटदारांना चालवण्यासाठी देणार आहेत आणि याच्या माध्यमातून महावितरणचे आर्थिक फळी आर्थिक आर्थिक कुवत धासून जाणार आहे आणि त्यामुळे जे काही शेतकऱ्यांना आज आपण सवलतीच्या दरामध्ये वीज देणार आहोत ती वीज उद्या महागाईच्या दरात आपल्याला शेतकऱ्यांना द्यावी लागेल त्यासोबतच महापारेषणमध्ये जे काही पाचशे कोटीच्या वरचे प्रोजेक्ट आहेत ज्यामध्ये नवीन उपकेंद्र तयार करणे असेल किंवा नवीन पारेशन वाहिन्या तयार करणे असेल हे सुद्धा प्रोजेक्ट खाजगी कंत्राटदारांना चालवण्यासाठी आणि तयार करण्यासाठी देणार आहेत त्या माध्यमातूनसुद्धा त्या ठिकाणी खाजगीकरण होणार आहे त्यासोबत महानिर्मितीमध्ये जे काही सरकारी जलविद्युत प्रकल्प आहेत ज्या माध्यमातून आज कमी दरामध्ये वीज निर्मिती होते असे प्र प्रोजेक्ट खाजगी भांडवलाला चालवण्यासाठी देणार आहेत याच्या या माध्यमातून तीनही कंपन्यांमध्ये खाजगीकरणाचा डाव या सरकारचा आहे यापूर्वीसुद्धा आपण पाहिलं असेल महाराष्ट्रामध्ये महावितरणमध्ये अशा प्रकारचे खाजगी लोकांना काही भाग चालवण्यासाठी दिले होते आपलंच उदाहरण झालं तर संभाजीनगर या ठिकाणी जी टी एल कंपनीला खाजगी स्तरावर त्या ठिकाणचा भाग चालवण्यासाठी दिला होता परंतु तो भाग तो त्यांचा डाव अयशस्वी झाला त्या ठिकाणी साडेतीनशे कोटी थकबाकी करून ती कंपनी त्या ठिकाणी पळून गेलेली आहे दुसरी गोष्ट आज मुख्यमंत्री जे आहेत त्यांचं जी गाव आहे नागपूर या सुद्धा स्पॅनको कंपनीला पूर्वी वीज वितरण परवाना दिला होता मागणी काय या ठिकाणी या ज्या खाजगी क कंपन्या आहेत त्यांना वीज वितरणचा परवाना या ठिकाणी देऊ नये ही आमची प्रमुख मागणी आहे त्यासोबत आमच्या महावितरणमध्ये जे रिक्तपदं आहेत रिक्त रिक्तपदं तातडीने भरली गेली पाहिजे त्यासोबत महावितरणमध्ये वर्षानुवर्ष कंत्राटी कामगार काम करत आहेत या कंत्राटी कामगारांना सुद्धा कायमस्वरूपी करण्यात यावं ही आमची प्रमुख मागणी आहे या संपानंतर जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर उर्वरितसुद्धा महा महावितरण असतील किंवा तिन्ही कंपन्यातील बत्तीस संघटना एकत्र येण्याचं नियो, नियोजन झालेलं आहे बत्तीस संघटनांची सुद्धा या ठिकाणी मिटिंग झालेली आहे आणि उद्यापासून या बत्तीस संघटना एकत्र येऊन पुढील दिशा आंदोलनाची ठरण्यात येईल